घाटकोपरमधील रमाबाई कॉलनी फ्लायओव्हरची दुसरी लेन तयार होऊन एक आठवडा झालाय. हा पूल जनतेसाठी कधी खुला होणार? आदित्य ठाकरे यांचा सरकारला प्रश्न. मुंबईतल्या नागरिकांना रस्ते आणि काँक्रिटीकरणाची माहिती आता QR कोडवरून मिळणार. काम सुरू केल्याचा आणि संपण्याचा कालावधी, रस्त्याची लांबी, रुंदी, कामाचे ठिकाण ही सगळी माहिती त्यामुळे नागरिकांना होणार उपलब्ध. मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये सगळे रस्ते कामं आणि त्यासंबंधित कामं 31 मे 2025 पूर्वी पूर्ण करण्याचे महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांचे आदेश. 22 फेब्रुवारीनंतर कोणत्याही नवीन रस्त्यांचं खोदकाम करण्यास मनाई. गुजरातप्रमाणे महाराष्ट्रातही वंतारा प्राणी संग्रहालय उभारण्यासाठी सरकारचे प्रयत्न. याबाबत केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवणार, तसंच अनंत अंबानी यांनाही पत्र लिहिणार. वनमंत्री गणेश नाईक यांची विधानसभेत माहिती. भायखळ्यामधील राणीच्या बागेत आता डबल डेकरमधून उद्यान सफरीचा आनंद घेता येणार. लंडनमधील बसच्या धर्तीवर हा उपक्रम राबवला जाईल. यासाठी निविदा काढून कंत्राटदारही नियुक्त केला असल्याची माहिती. होळी आणि धुलिवंदनाच्या कालावधीत अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडून 10 ते 20 मार्चपर्यंत मनाई आदेश. रासायनिक रंगांचा वापर, रस्त्याने जाणाऱ्यांवर पाण्याचे फुगे फेकणाऱ्यांवर कारवाई. सगळ्या उर्दू शाळांसह 85,000 अल्पसंख्य शाळांच्या शिक्षकांची पदवी तपासली जाणार. राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांचे आदेश. बोगस पदवीच्या माध्यमातून शिक्षकांनी नोकरी मिळवल्याचा प्रकार उघडकीस आल्यानंतर निर्णय. पहिली ते नववीच्या वार्षिक परीक्षेच्या वेळापत्रकावर शिक्षकांचा आक्षेप. एप्रिल अखेरपर्यंत परीक्षा घेतल्यास 1 मे रोजी निकाल शक्य नसल्याचं शिक्षकांचं मत. राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेच्या संचालकांनी वेळापत्रक केलं जाहीर. गिरगावात गुढीपाडव्याच्या निमित्तानं शोभायात्रेत यंदा मातृभाषेचा जागर, अभिजात मराठीचा गौरव होणार. मातृभाषेला घालू साद, माय मराठी अभिजात अशी यात्रेची संकल्पना असणार. कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी मुख्यमंत्री स्तरावर बैठका सुरू. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर विकास कामांचा धडाका. गोदावरी प्रदूषणाचा मुद्दा कळीचा ठरणार.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.